वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह 105 प्रकारचे मसाले. स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा. असंवैधानिक निविदा प्रक्रिया रद्द करा, सांगली जिल्हा स्थापत्य सु.बे. संघटनेची मागणी, पलूस पंचायतीसमोर आंदोलन. सांगली येथे झालेली कामाची निविदा प्रक्रिया ही असंवैधानिक निविदा प्रक्रिया रद्द करा, पुन्हा निविदा प्रक्रिया राबवण्याची मागणी सांगली जिल्हा स्थापत्य सु.बे. संघटनेच्या वतीनं करण्यात आली. संघटनेच्या वतीनं पलूस पंचायतीसमोर घोषणाबाजी करत आंदोलन करण्यात आलं. यावेळी विविध मागण्यांचे निवेदन पलूस पंचायत समितीचे गटविकास अधिकारी अरविंद माने यांना देण्यात आले. काल जिल्हा परिषद सांगली येथे झालेली काम वाटप ही नियमबाह्य असून इच्छापत्र भरण्यासाठी 2 तासाचा अवधी देण्यात आला होता. याचा निषेध म्हणून सांगली जिल्हा अभियंता सु.बे. संघटनेच्या मार्गदर्शनाखाली पलूस तालुका अभियंता सु.बे. संघटनेच्या वतीनं आज पलूस पंचायतीसमोर निषेध आंदोलन करण्यात आलं. तसेच सर्वच्या सर्व कामे पुन्हा वाटप व्हावी ऑफलाईन पद्धतीने, तसेच इथून पुढच्या सर्व मीटिंग या ऑफलाईन पद्धतीने घेण्यात याव्या, अशा मागण्या मांडण्यात आल्या. यावेळी पलूस पंचायत समितीचे उपअभियंता, गटविकास अधिकारी, पलूस तालुका अभियंता संघटनेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष तसेच पदाधिकारी उपस्थित होते. मागण्या मान्य न झाल्यास अजून तीव्र आंदोलन उभारू, असा इशारा यावेळी संघटनेच्या वतीनं देण्यात आला.
काल दिनांक 10/2/2025 रोजी सांगली जिल्हा परिषद येथे झालेल्या काम वाटप मिटिंगचा निषेध करण्यासाठी आज पलूस तालुका स्थापत्य अभियंता संघटनेचे सर्व पदाधिकारी आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत. काल झालेल्या मिटिंगसाठी चलन भरण्यासाठी फक्त 3च तासाचा अवधी प्रत्येक कॉन्ट्रॅक्टरला देण्यात आला होता आणि या 3 तासापैकी फक्त एकच तास बँकेत चलन भरण्यासाठी उरला होता. दुपारी 3 वाजता टेंडर दिसायला लागली आणि एका तासानंतर 4 वाजता बँकेत चलन घ्यायची बंद केली. एका तासात त्या कॉन्ट्रॅक्टरनं चलन डाउनलोड करायचं, इथं येऊन सही घ्यायची आणि बँकेत जाऊन ते भरायचं, एवढा वेळ कुणाला पुरेसा नव्हता. त्यासाठी झालेली परवाची काम वाटप मिटिंग ही पूर्णपणे नियमबाह्य आहे, असंवैधानिक आहे. त्या झालेल्या मिटिंगचा आम्ही निषेध करतो आणि इथून पुढे येणारी ही प्रत्येक मिटिंग ही चिठ्ठी टाकून नाहीतर ऑफलाईन पद्धतीने घेण्यात यावी अशी आम्ही शासनाकडे मागणी करतो. आणि परवाची झालेली मिटिंग ही आम्हाला मान्य नाही. ती सर्वच्या सर्व कामे पुन्हा एकदा काम वाटपला मिटिंग घेऊन त्याची काम वाटप पद्धत ही ऑफलाईन पद्धतीने चिठ्ठ्या टाकून व्हावी किंवा PWDच्या सिस्टीमप्रमाणे व्हावी, यासाठी आम्ही आज हे आंदोलन करत.